हा, पुढचा प्रश्न. भारतीय संविधानाची पहिली ओळ काय आहे? नाही, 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 नाही. त्यांच्या आधी गट क्रमांक 2 वाजवलेला आहे. नाही, तुम्ही जोरात वाजवलं, त्यांनी हळू हळू वाजवलेला आहे. गट क्रमांक 2 सांगा.
आम्ही भारताचे लोक.
Very good. गट क्रमांक 2 आवाज हळू होता पण वाजवले त्यांनी. आम्ही भारताचे लोक अशा ओळीनं आपल्या संविधानाची सुरुवात होते. आता आपण एकदा मार्क बघूया. गट क्रमांक 1 ला किती गुण आहेत? 1. तुम्ही उठायचं नाही, जे उठतील त्यांचा एक गुण मायनस होणार. गट क्रमांक 2?
3 गुण आहे.
3 गुण. गट क्रमांक 3?
0.
3ला खातं खोललेलं नाही आहे, पण मायनस एक
मायनस 1 गुण.
आणि गट क्रमांक 4ला 3 गुण मिळाले, पण -1 झालेला आहे त्यांच्या गडबडीमुळे.
हा.
म्हणजे 2 गुण आहेत त्यांचे.
2 गुण. बघा, आता आपण आता इथं प्रश्नमंजुषा संपवतोय आणि रिझल्ट डिक्लेअर करतोय. गट क्रमांक 1 ला 4 गुण आहेत, गट क्रमांक 2 ला 3 गुण आहेत, गट क्रमांक 3 ला काहीच नव्हतं आणि त्यात पुन्हा एक मायनस झाला त्यांचा, त्यामुळे -1 गुण आहे त्यांना. आणि गट क्रमांक 4 ला 2 गुण आहे. तर विजेता गट कोणता आहे आता? गट क्रमांक 1 साठी जोरदार टाळ्या. छान कॉंग्रॅच्युलेशन क्लॅप वाजवायचे त्यांच्यासाठी. व्हेरी गुड. गट क्रमांक 1 पुढे या. गट.